घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नामा. ठला ठला हो. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. आनंद कंद सच्चिदानंद घन, परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश, भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंगरायाचे एक निष्ठ भक्त, आळंदी पंढरीचे वारी करणारे, आळंदी पंढरीचे वारी करणारे महान वारकरी संत श्री क्षेत्र पंढरपूर निवासी अभंग संत नामदेव महाराज यांचा आहे. आणि संत नामदेव महाराजांचे नाव माहिती नाही असा भाग्यवंत आपल्या कार्यक्रमात शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि असलच कोणी एखादा महाभाग्यवंत की ज्याला संत नामदेव महाराजांचे नावच माहिती नाही, तर तो भाग्यवंत कमीत कमी आपल्या कार्यक्रमात ठेवण्याच्या लायकीचा नाही. तुम्ही म्हणा, पण नाही म्हणणार रे बाबा. ठला ठला. हो, अभंग संत नामदेव महाराज यांचा आहे. प्रसंग मागणी मागणीपर कीर्तनाचा आहे. प्रसंग जा जागर कीर्तनाचा आहे. वारकरी संप्रदायाचा नेम आहे. वारकरी संप्रदायाचा नेम आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी नमनपर कीर्तन असावे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी वंदनपर कीर्तन असावे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी नामपर कीर्तन असावे. नाम पर कीर्तन असावे.
सप्ताहाचा दुसरा दिवस, सप्ताहाचा तिसरा दिवस, सप्ताहाचा चौथा दिवस, सप्ताहाचा पाचवा दिवस, सप्ताहाचा सहावा दिवस, या पाच दिवसात भक्तिपर कीर्तन केलेले चालते. या या पाच दिवसात संतपर कीर्तन केलेले चालते. विठाला विठाला. हो हो. सप्ताहाचा सप्ताहाचा सातवा दिवस म्हणजे काल्याचा आदला दिवस. त्या काल्याच्या आदल्या दिवशी जागर कीर्तन चालते. त्या काल्याच्या आदल्या दिवशी मागणीपर कीर्तन चालते. काल्याच्या आदल्या दिवशी उपसंहार पर कीर्तन केलेले चालते. आज जागर कीर्तन, उपसंहार कीर्तन, घालिंग लोटांगण हे घालिंग लोटांगण शेवटचा अभंग आहे. भजन केल्यानंतर आपण घालिंग लोटांगण घेतो. घेतो की नाही? घेतो की नाही? जरा मोठ्या आवाजात सांगा, घेतो की नाही? घेतो. घालिंग लोटांगण हा शेवटचा अभंग आहे. पूजा केली, पूजाच्या नंतर आपण घालिंग लोटांगण घेतो. आरती केली, आरतीच्या नंतर आपण घालिंग लोटांगण घेतो. फार मोठमोठे कीर्तनकार हा अभंग घेतात. घालिंग लोटांगण हा शेवटचा अभंग आहे आणि आज आपल्या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे, म्हणून आज आपण हा अभंग घेतलेला आहे. झाला. हो.